हिंगणगाव परसोडी गट ग्रामपंचायत करून सर्व गावकऱ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दुर्गा बक्षसिंह, राम प्रताप सिंह ठाकूर, सरपंच हिंगणगाव. सौ संगीता मनोज धोटे, उपसरपंच हिंगणगाव. सचिन तसर, हिंगणगाव ग्रामपंचायत सचिव.
नमस्कार, जय भीम. मी ज्योती उद्धवराव पाटील, भारतीय जनता पार्टी महिला सरचिटणीस, तसंच अमरावती जिल्हा महामंत्री आणि बडनेरा विधानसभा प्रमुख. मी सर्व धामणगाव नगरवासियांना व अमरावती जिल्हा यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आपली ही दिवाळी सर्वांनी सर्वसाधारणपणे साजरी करावी आणि सर्व कर्मचारी वृंद, मोल मजूर आणि गरीब वर्ग आणि सर्व बांधकाम मजुरांना आणि शिक्षक वृंदांना सुद्धा, माझ्या आया बहिणी व लाडक्या बहिणींना सुद्धा दिवाळीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय शिवराय.
लक्षदीप हे उजळले घरी.
श्री नवदुर्गा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित धामणगाव रेल्वे संस्थेचे संस्थापक अरुणभाऊ अडसड तसेच अध्यक्ष प्रतापदादा प्रतिभाताई अरुणभाऊ अडसड व सर्व संचालक मंडळातर्फे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आली दिवाळी, आली दिवाळी.
मी नरेंद्र अण्णाजी चौधरी, अध्यक्ष, रेणुका गृहतारण संस्था, धामणगाव रेल्वे. धामणगाव शहरातील सर्व नागरिकांना 5 दिवस चालणाऱ्या दीपावली महोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव रेल्वेतर्फे सर्व शेतकरी व शेतमजूर तसेच समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ कविता श्रीकांत गावंडे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव रेल्वे. सौ संगीता संजय गाडे, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव रेल्वे. तसेच समस्त संचालक मंडळ, कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव रेल्वे.
नमस्कार, जय श्री राम. मैं मूलचंद मोतीलाल गुप्ता, सामाजिक कार्यकर्ता, धामणगांव नगर वासियों को दीपावली की हार्दिक शुभेच्छा. और दिवाली सभी लोग अच्छे से और शांति से मनाएं, यही सभी को शुभकामना.
दिवाळीच्या शुभप्रसंगी तुमचं आयुष्य सुख, समृद्धी आणि आरोग्याने उजळून निघो. प्रत्येक दिवस आनंदाचा आणि प्रत्येक क्षण सुदैवाचा ठरो. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उमेश सहदेवराव गोंडी, प्रशासन अधिकारी, शिक्षण विभाग, नगर परिषद धामणगाव रेल्वे.
मैं नवीन भवन भाऊ कनौजिया, मैं इसी दीपावली शुभ अवसर पर धामणगांव वासियों को मेरी ओर से हार्दिक हार्दिक शुभकामनाएं देता हूं और भविष्य के लिए हार्दिक शुभकामनाएं देता हूं।
माँ लक्ष्मी का हाथ हो, सरस्वती का साथ हो, गणेश का निवास हो और आपका जीवन निरोगीमय हो. सभी धामणगाव वासियों को दीपावली की हार्दिक शुभकामनाएं. शुभेच्छुक रितेश बालकिशनजी राठी, अध्यक्ष, लायन्स क्लब धामणगाव रेल्वे.
श्री स्वामी समर्थ. मी भगतसिंग मंडळाचा सदस्य चंदू पाटील. दिवाळीच्या सर्व धामणगाववासियांना हार्दिक शुभेच्छा. महिला व पुरुष यांना हार्दिक शुभेच्छा.
दिव्यांच्या प्रकाशात, फुलांच्या सुवासात तुमचं आयुष्य उजळून निघो आनंदाच्या प्रकाशात. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रवीण बबलू खैरकार, तालुका अध्यक्ष, भाजपा धामणगाव रेल्वे तथा माजी सरपंच, सोनेगाव खर्डा.
नमस्कार, मी doctor Kishore Vijay Bamnote, Dhamangaon railway, Ayush Bharat doctor association Maharashtra कार्याध्यक्ष. मी सर्वांना दिवाळीच्या व भाऊबीजेच्या सर्व धामणगाववासियांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी आपली दिवाळी आनंदात साजरी करण्यात यावी. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
प्रकाशाच्या या सणाने तुमच्या जीवनात आनंद, आरोग्य आणि समृद्धी नांदो. तुमच्या प्रत्येक दिवसात नव्या आशा, नव्या उमेद आणि यशाचा सुवास पसरू दे. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दर्शन अनिलजी राठी, शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी धामणगाव रेल्वे. तुम्हाला व तुमच्या परिवाराला दीपावली व नूतन वर्षाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक मनोज कडू, अमरावती जिल्हा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. सौ स्नेहल मनोज कडू, सरपंच, ग्रामपंचायत अशोकनगर.
पहिला दिवा आज लागला दारी, सुखाची किरणे येई घरी, पूर्ण हो तुमच्या सर्व इच्छा, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजकुमार केला, माजी सदस्य, पंचायत समिती धामणगाव रेल्वे. सर्व शेतकरी व शेतमजूर तसेच धामणगाव शहरातील समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रदीप मुंदडा, धामणगाव काँग्रेस कमिटी शहराध्यक्ष व दत्तापूर खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष. नवीन वर्ष नवीन संधी घेऊन येवो, तुमचा व्यवसाय व जीवन दोन्ही तेजोमय हो. आपणास आणि आपल्या परिवारास दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रणय राजनकर, भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष, धामणगाव रेल्वे, संचालक, अशोक शिक्षण संस्था, अशोकनगर. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य नांदो. दिव्यांच्या या प्रकाशमय सणाने तुमच्या जीवनात नवीन उत्साह, आनंद आणि यशाची झळाकी आणो. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक धामणगाव तालुका कृषी अधिकारी व समस्त कर्मचारी वृंद. नव्या स्वप्नांची नवी लाट, नवा आरंभ, नवा विश्वास. दीपावलीची हीच तर खरी सुरुवात. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व अधिकारी व कर्मचारी, नगर परिषद धामणगाव रेल्वे.